ए सनातन्यानो, उद्या पुन्हा गुलाम व्हायचं नसेल आणि गुलाम कोण करणार तर पाकिस्तान तुम्हाला गुलाम करणार, कारण का बाहेरचे हत्यारं त्या ठिकाणी यायला लागलेली आहेत. ही परिस्थिती थांबवायची असेल तर या विश्वगुरूला पहिल्यांदा टाटा बाय बाय करा. त्याचं आणि जगाचं भांडण नाही, देशाचं भांडण नाही. हे सनातन्यानो, पहिल्यांदा लक्षात घ्या, या युद्धामध्ये काही होऊ शकतं. आपण जिंकलो पाहिजे ही आपली आशा आहे, पण जगातले एवढे देश त्या पाकिस्तानला मदत करणार असतील तर आपली स्थिती काय राहणार आहे? सिंदूरमध्ये एकही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. ज्याच्याकडून विमानं खरेदी केली फ्रान्सकडून तोही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. म्हणजे एकही मित्र आपण ठेवला नाही अशी परिस्थिती आहे. आज एकही मित्र आपला नाही अशी असणारी जगामधली परिस्थिती आहे. आणि त्याला कारण एकमेव आणि ते म्हणजे हा विश्वगुरु, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतो हे आपण लक्षात घ्या. त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतोय. सनातन्यानो, पहिल्यांदा लक्षात घ्या की देश महत्वाचा आहे की इगो महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा. इगो महत्वाचा आहे की देश महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा. देश महत्वाचा असेल तर ह्या इगोलाच्या माणसाला टाटा बाय बाय करा आणि देशाला वाचवा, एवढंच सांगणं आहे ठिकाणी. मला आव्हान आहे आपल्या सगळ्या की मेल्या मुर्द्यासारखे या देशातल्या माणसाने जगता कामा.
ज्या लडाखने हिंमत दाखवली, ज्या लडाखने हिंमत दाखवली, ज्या आसाममधल्या आदिवासींनी हिंमत दाखवली, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढू, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढू. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली पाहिजे <clears throat> की इथली असणारी तिजोरी <clears throat> इथली असणारी तिजोरी ही काही सरकारच्या मालकीची नाही, तर ती आमच्या मालकीची आहे आणि तुम्ही जर देणार नसाल तर ती तिजोरी आम्ही आमच्याकडे घेतल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत शेतकरी हे करत नाही तोपर्यंत त्याचं दुःख संपणार नाही. जोपर्यंत शेतकरी हे करणार नाही तोपर्यंत त्याचं दुःख संपणार नाही. जातीच्या नावाने मतदान देतो, धर्माच्या नावाने मतदान देतो आपण, आणि घेणारा घेणारा काय म्हणतो की ह्यांनी मला थोडी विकासासाठी मतदान दिलेलं आहे, जात आणि धर्मासाठी दिलेलं आहे, तेवढं तो टिमकी वाजवत बसतो पाच वर्ष. अशी परिस्थिती आहे. इथे बेरोजगारी सुद्धा संपू शकते, इथे शेतकऱ्यांचं दुःखही समजू शकत संपू संपू शकतं. आज झोपडपट्टीवासियांना घरही मिळू शकतात, पण इथली जनता हिंमत दाखवणार आहे की नाही हा त्याच्यातला महत्वाचा भाग. म्हणून लडाखमध्ये आम्हाला भारताबरोबर राहायचं आहे, चायनाकडे जायचं नाहीये, आणि म्हणून त्यांनी असणारा लढा उपस्थित केला. बीजेपी ऐकत नाही म्हटल्यानंतर बीजेपीचं ऑफिसच त्यांनी जाळून टाकलं आणि तिथल्या नेत्याला बीजेपीच्या बडून काढला, अशी असणारी परिस्थिती आहे. तेच आपण असताना आसाममध्ये बघतोय. अडाणीला असताना चार हजार हेक्टर जागा दिली, आदिवासींची जागा दिली, आदिवासी रस्त्यावरती उतरले आणि शासनाला सांगितलं हे जर मागे घेतलं नाही तर तुझेच बारा वाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही परिस्थिती आहे.
आम्ही बारा तुमचे वाजवल्याशिवाय राहणार नाही, ही परिस्थिती आहे. इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली पाहिजे. तू आम्हाला असणारं अनुदान देतोयस की नाही सांग, नाही तर इथल्या आमदार खासदाराचं, मंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं आम्ही बारा वाजवल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतली. तुम्हाला मत दिली, सत्ता दिली म्हणजे तुम्ही आमचे मालक झालेला नाही. तुम्हाला मत दिलं, सत्तेवरती बसलात म्हणजे तुम्ही आमचे मालक झालेला नाही आहात. आणि मालक होण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही तुम्हाला आपटल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून मित्रो, हे जे भांडण लावण्याचा भाग चाललाय, ओबीसी मराठा भांडण लावण्याचा भाग चाललेला आहे, मुसलमानाचा असणारा भांडण लावण्याचा भाग चाललेला आहे, हा एकच उद्देश आहे, तो म्हणजे सामान्य माणसामध्ये असणारा एकोपा होऊ नये म्हणून, सामान्य माणसामध्ये एकोपा होऊ नये म्हणून चाललेला भाग आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. यांच्याकडे पैसे नसतील मान्य आहे, पण बाबा तुमची श्रीमंती कशी वाढते हे आम्हाला सांगा. तुम्ही असताना गुगलवरती गेलात तर महाराष्ट्रातल्या निवडून गेलेले नेते आहेत, यांच्या संपत्तीचं विवरण तुम्हाला असताना मिळतं. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये डबल होतं अशी परिस्थिती आहे. अरे बाबा, हे तुमचं डबल कसं झालं हे आम्हाला सांगा. म्हणजे तुमचा फॉर्म्युला आम्ही सुद्धा वापरतो आणि आमचं इन्कम डबल करतो आणि आमची गरिबी आम्ही दूर करतो. तो फॉर्म्युला तरी आम्हाला सांगा. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे की इथला असणारा राज्यकर्ता हा मालकाच्या भूमिकेमध्ये जाणार असेल तर त्याला सत्तेपासून आपण खाली उतरवलं पाहिजे. त्याला सांगितलं पाहिजे की या देशाचा मालक मी आहे, तू नाही आहेस. मतदार इथला मालक आहे. आणि येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये ओबीसीने पहिल्यांदा खूनगाठ बांधावी की या सरकारच्या पाठीमागे जे उभे राहिले, काँग्रेसही उभं राहिलं, एनसीपी उभं राहिलं, दोन्हीही शिवसेना उभे राहिले, यांना आम्ही मतदान देणार नाही. ही खूनगाठ ओबीसीने त्या ठिकाणी बांधली पाहिजे. मग आमचं मत कोणाला? तर आमचं मत ओबीसीला, आमचं मत एससीला, आमचं मत एसटीला, याच्यापैकी कोणी मिळालं नाही तर आमचं मत मुसलमानाला. पण ज्यांनी आमचं आरक्षण काढून घेतलेलं आहे त्यांना आम्ही अजिबात मतदान करणार नाही. ही भूमिका आपण घ्याल एवढी अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.